पाऊस पडायला लागलाय, लेकरू आईसाठी घाबरायले. तुला क्यू दया येऊ दे, आबाळ गरजायला लागले, नुसता विजा गडाडा गडाडा व्हायला लागल्यात. हा, लेकरू घाबरतय, काहीतरी कळू माहित आहे ना तुला, लेकरू घाबरतय ते. हा, त्रिशा झोपली होती आणि अचानक पाऊस सुरू झाला की पत्रे वाजायला लागले आणि पत्रे वाजायला लागले की तिची झोप जागी झाली, झोपेतनं उठली ती आणि जसं उठले काय तसं रडत होती. पुन्हा तिला त्याला एंटरटेनमेंट केला सुरू आम्ही. एक बेंडकुळी आलती घरात, मग त्या बेंडकुळीला तो कोई बेंडकुळी आली बेंडकुळी आली असं करीत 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 तिला घुलवलं आणि त्यामुळे खेळायला लागली. मग थांब बाई थांब, तो हाय कर, हा सगळ्यांना हाय कर हाय कर हाय कर की, चल बाय कर सगळ्यांना. मामा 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 मामा.
मामा बाय.
हा, तुला माहित आहे ना लेकरू घाबरतय ते, पावसा पाण्याच्या विजा चमकल्या, त्रिशा घाबरती, माहित आहे ना तुला. मग तुला थांब की थांब की, नुसतं एवढा कंटाळा येतोय ना लेकराला घेऊन घरात बसायून बसून बसून, कामधंद्याला जायला सुचना काय सुचना लेकरू असल्यामुळं. अरे इकडे या पळ, व्हिडिओत व्हिडिओत तो आर्यन पण आला बघ, भाऊ भैया आला भैया आला, सरळ उभा राहा ग, पाणी चिकल मिळ बीट मिटकी मिटकी. हा साप काय काय सांग सगळ्यांना. भाऊ भैया म्हणायचं, अरे नाही म्हणायचं, भाऊ, हा भाऊ म्हणायचं, भाऊ म्हणायचं, भाऊ म्हणायचं. हा मग तुला कळू दे, लेकर लेकरू घाबरतोय, विजा चमकल्या की मम्मी मम्मी करून रडत होतं लेकरू. हं कसले हाल व्हायला लागलेत आणि कामाला जायचं कळना मला. ये परत परत ये घरी ये. जसा रस्ता तुला जायला होता तसाच रस्ता तुला यायला पण आहे. जर तुला जर येऊ वाटत नसल एकटीला मला सांग, मी घ्यायला येतो, पण तसे नखरे लावू नको. हा, आणि मी तिथं नाही, मी इकडं आहे आणि तिकडं आहे, तसं ते बहाणा सांगू नको तुझे कारण ते बरोबर माहीत आहे आम्हाला की तू कुठं आहे काय नाही. उगं कशाला वाटोळ करेलीस हातानं. हा, तुझे पण हाल, माझे पण हाल, लेकराचे पण हाल. बरं करेल पण दुसरं लग्न त्रिशाला भेटेल काय तुझं, ज्या तुझ्याकडून जे प्रेम मिळणार आहे ते त्रिशाला भेटेल, आर्यनला भेटेल, रोहनला भेटेल. हम्म सांग की तूच सांग, सख्या आईचं प्रेम, सख्या आईच्या हृदयातलं माया जे आहे ते कोणी दुसरं देऊ शकेल काय? आणि बरं कोणतं आता काय म्हटलं तुम्हीच, काय म्हटलं, तीन तीन लेकरं आहेत, तीन कोण करून घेणार आहे? मग तू ते तू पण विचार कर बाबा, याच्याकडं तीन लेकरं मी सोडून आले, हा याचे काय हाल होत असतील.
तुझेच पाहुणे, तुझेच घरचे म्हणतात की की तीन तीन लेकरं आहेत, तीन कोणती पोरगी करणार आहे याच्यासोबत लग्न. मग तू पण विचार कर, तीन लेकरं आहेत ती बाबा, कसं राहू मी तिला त्यांना सोडून. हा आज एक रविवार आहे, हे रोहन आर्यन आहे ती घरी, त्यामुळं खेळते पोरगी त्यांच्यासोबत. तर ते नसल्याच्या नंतर माझे हालक होत्यात ना. आणि नुसतं सोडत नाही, गाडीवर तर बसून फिरवावं लागतोय, नाहीतर तिला हातातनं खाली उतरू देव देऊ नाही लागते, तर खेळती कुठं तर. हा ते असले की असं खेळते. रोहन झोपलाय, त्याचा अभ्यास करत होता आर्यन, आणि ती काय मध्ये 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 त्याला त्रासच द्यायली. आयो कान फुटला माझा. हळूहळू तुम्हाला सांगते ती मामा मामा बघा म्हणते, खेळते असं, पण राहून राहून रडायला लागली की लय रडती. हा तेव्हा लय रडायला लागली, झोपेतनं उठली आणि पत्रे वाजत होते ना, आणि रडायच लागली पोरगी. आणि त्यात पुन्हा विजा कडाडा कडाडा, मलाच मला कसं तर वाटायला लागलं बाबा ती रडते, त्यामुळं कुठं तर त्यांचे पण हाल होऊ नये, आमचे पण होऊ नये, तुझे पण होऊ नये, हा विचार आमच्या मनात आहे ना. त्यामुळं आम्ही एवढं ये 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 म्हणतोय. काय सुद्धा मला सुधरणा. लातूरला जायचं होतं मला, आणि कसं जावं ह्या तिघांना कोणाच्या आधा आधारे सोडून जावं? तिघांना घेऊन जावं तर यांची शाळा बुडती, यांच्या शाळेचं नुकसान. त्रिशाला घेऊन या एकटीला जावं आणि ह्यांना कोणाच्या जीवावर इथं सोडून जावं, हा प्रश्न समोर. आणखीन काही सुधरणा. उगाच हाल करू नको लेकरांचे, परत ये. खूप झालं आता, लय दिवस झाले.
बारा
त्रिशा साप आहे, त्रिशा साप आहे, पळ पळ साप पळ ये इकडं.
शंभर दिवस हंड्रेड दिवस झाला.
काय काय झालं?
शंभर दिवस झाला. शंभर दिवस आले नाही.
शंभर दिवस नाही झाले, दहा बारा दिवस झाले.
शंभर.
शंभर दिवस झाले काय?
हा,
तू म्हण ये म्हणून.
येत नाही तिथं माघारी.
तुला कोण ती सांगून गेली काय मी येत नाही म्हणून?
तीच गेली बॅग घेऊन शाळेला गेली तेव्हा.
बॅग घेऊन ती गेली, शाळेत होता तेव्हा. मग तुला सांगितलं काय मी येणार नाही म्हणून?
आ
तुझ्याकडे मोबाईल तेव्हा मोबाईल दिले नाही माझ्याकडे.
मोबाईल दिला नाही तुझ्याकडं
हं.
आणि येत नाही म्हणले काय तुला? असं काय येतच नाही का आता?
हं. कधीतरी येते.
कधीतरी म्हणजे कधी आठवण येते काय?
नाही येते तिची.
येत नाही आठवण?
पुण्याला पण गेली तरी आठवण येत नाही तिची.
काय काय काय
पुण्याला गेलो पण तरी आठवण येत नाही माझी. कुठं पण जाऊ दे, आठवण येत नाही.
तुला आठवण येत नाही ती कुठं जर माझी आठवण येते, माझ्या पिल्ल्याला माझी आठवण येते.
तुझ्या तुझी आठवण येते.
किती जरी म्हणत असेल तो की आठवण येत नाही, हे येत नाही, तरी पण त्याला तू कुठं तर आठवण येतच असणार आणि तो आतल्या आत झुरत असणार. त्यामुळं रिक्वेस्ट करतोय मीच, ये परत. शिळी आपली पळ, बांध बांध तिला, पळ पकड बांध आर्यन, बांध तिला, शिळीला बांध की आर्यन. हा भूक लागली काय? लागली असेल सांग, मी पोहे करून देतो.
नाही लागली भूक.
का फरसाण वगैरे खायचंय तुला?
तो आज खाल्लं का शाळेवर?
कधी शाळेवर जेवून आलास तू? आम्ही झोपलो होतो तेव्हा काय?
हम्म.
चल मग शेळीला बांधू. पकड की तिला, पकड बाहेर घे, पकडून घे बाहेर.
Bye bye.
जा जा बांध, मी आलो. पळ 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 विजाल आयु त्रिसा घरात पळ, चल चल घरात पळ, जा पळ, मध्ये पळ,
बारा तेरा बारा.
मध्ये पळ, तिकडच बस, मी आलो शेळी बांधून. आ तिला तुझ्याजवळ घे, तिच्या तुझ्याजवळ घे रे. हा तिथं भाऊ जवळ खेळ.